जुन्या आणि सततच्या होणाऱ्या वेदना ह्या तुमच्या जीवनमानावर परिणाम करत आहेत का? तर योग्य व्यायाम, संतुलित आहार, मानसिक ताणतणावाचं व्यवस्थापन आणि औषधं ह्यांनी तुम्ही ह्या जुन्या वेदनावर मात करू शकता. नमस्कार, मी डॉक्टर Ravindra Patil, डायरेक्टर आणि कन्सल्टंट न्यूरोसर्जन, समर्थ न्यूरो आणि super speciality hospital, Sangli. Samarth hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं शंभर बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जे पूर्णपणे मेंदू आणि मणक्याचे विकार आणि त्याचबरोबर गंभीर अपघात असणाऱ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी सदैव तत्पर आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही मिळवू शकता तुमच्या जुन्या वेदनावर मात करण्याचं तंत्र आणि जीवनमान सुधारण्याचा मार्ग. चला जाणून घेऊया जुन्या सततच्या होणाऱ्या वेदना यांचा सामना कसा कराल. जुन्या किंवा दीर्घकालीन वेदना म्हणजे ह्या अशा वेदना असतात की ज्या तीन महिन्यापेक्षा जास्त काळ टिकतात आणि ज्या शरीराच्या मूलभूत रोगप्रतिकारक प्रक्रियांच्या परिणामस्वरूप उद्भवतात. ही वेदना शारीरिक, मानसिक आणि सामाजिक आयुष्यावर खोलवर परिणाम करू शकते. आजारपण, अपघात किंवा दीर्घकालीन विकार यामुळे ही वेदना निर्माण होऊ शकते. यामुळे दीर्घकालीन वेदना व्यवस्थापनासाठी योग्य तंत्र, औषधं आणि वैद्यकीय सल्ला अत्यंत महत्त्वाचा असतो. जुन्या सतत होणाऱ्या वेदना आणि त्यांचा सामना कसा कराल यावरून आपल्याला हे समजून घ्यायला पाहिजे की काही लोकांना काही प्रकारच्या वेदना ह्या सतत होत राहतात आणि त्यांचा संपूर्णपणे नायनाट होत नाही. म्हणून अशा वेदनांचा उपचार होत नसला तर त्यांचा सामना करून शक्य तितकं त्यांना कमी प्रमाणामध्ये करणं हे आवश्यक असतं. योग्य व्यायाम. वेदना व्यवस्थापनामध्ये व्यायामाची महत्त्वाची भूमिका असते. शारीरिक क्रियाशीलता न केली तर स्नायूमध्ये ताठरता, अशक्तपणा आणि वेदना अजून वाढू शकतात. त्यामुळे आपल्या शरीराच्या मर्यादेनुसार आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य व्यायाम निवडणं गरजेचं असतं. स्ट्रेचिंग असेल, योग असेल, चालणं काही उपयुक्त व्यायाम प्रकार आहेत. ह्याच्यामुळं रक्ताभिसरण वाढतं, स्नायू मजबूत होतात आणि मानसिक तणाव कमी होतो. मानसिक ताणाचे व्यवस्थापन. दीर्घकालीन वेदना ह्या मानसिक तणाव आणि चिंता वाढवू शकतात. त्यामुळे शरीरातील वेदना आणखी तीव्र होतात. ध्यान, योग, त्याचबरोबर ब्रिदिंग टेक्निक्स म्हणजे श्वासतंत्र ह्या सगळ्या गोष्टी तणाव कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. ध्यानामुळे मानसिक शांती मिळते आणि शरीराच्या वेदनावर लक्ष केंद्रित न करता त्यासह जगण्याची क्षमता वाढते. औषधोपचार आणि थेरपी. वेदना कमी करण्यासाठी विविध औषधं आणि थेरपींचा वापर केला जातो. वेदनाशामक औषधं म्हणजेच पेन किलर्स आणि दाहविरोधी औषधं म्हणजे अँटी इन्फ्लेमेटरी मेडिसिन्स हे वेदना कमी करण्यासाठी आवश्यक ठरतात. कधी कधी वेदना कमी करण्यासाठी फिजिओथेरपीचा सुद्धा वापर केला जातो. फिजिओथेरपीमुळे स्नायूंची हालचाल सुधारते, तर मसाज थेरपी, ॲक्युपंक्चर किंवा हायड्रोथेरपी यासारख्या पद्धतीमुळे वेदनामध्ये आराम मिळू शकतो. तंदुरुस्त आहार आणि आहारपूरक.
शरीराला योग्य पोषण मिळाल्यास त्याची प्रतिकारशक्ती वाढते, शरीराच्या वेदनाशी लढण्याची क्षमता सुधारते. व्हिटॅमिन डी, कॅल्शियम, मॅग्नेशियम यासारख्या घटकांनी हाडे आणि स्नायू मजबूत राहतात. अँटीऑक्सिडंट्स आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स युक्त आहारामुळे शरीरातील सूज आणि वेदना कमी करण्यास मदत होते. तसेच हलका आणि पौष्टिक आहार घेतल्यामुळे शरीर हलकं राहतं आणि ऊर्जा टिकून राहते. काही तंत्र आणि उपकरणं. औषधाव्यतिरिक्त काही तंत्र वापरलं जातं वेदना कमी करण्यासाठी, ज्यामध्ये ट्रान्सक्युटेनियस इलेक्ट्रिक नर्व्ह स्टिम्युलेशन म्हणजे टेन्स हे एक तंत्र आहे, ज्यामध्ये विद्युत प्रवाहाच्या मदतीने वेदना निवारण होतं. हॉट पॅक, कोल्ड पॅक, औषधी मलमांचा वापर करून सुद्धा वेदना कमी करता येतात. व झोप. अपूर्ण झोपेमुळे शरीरातील ताण वाढतो, त्यामुळे वेदनांची तीव्रता अधिक होते. त्यामुळे पुरेशी झोप घेणं, शरीराला विश्रांती देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मानसिक स्वास्थ्य आणि सपोर्ट ग्रुप. वेदनामुळे मनोवैज्ञानिक समस्यांचा वापर करा सामना करावा लागतो, त्यामुळे मानसिक स्वास्थ्याची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं असतं. नियमित मानसोपचारांच्या सल्ल्याने किंवा सपोर्ट ग्रुपमध्ये सहभागी होऊन मानसिक ताणतणाव कमी करता येतो. सपोर्ट ग्रुपमध्ये तुमच्यासारखीच लक्षणं असणारी इतरही लोक असतात, त्यांच्याशी बोलून अनुभव हा आपल्याला एकमेकाला शेअर करता येतो आणि हे सुद्धा तुमच्या वेदना कमी करण्यासाठी गरजेचं असतं. दीर्घकालीन वेदना ह्या तुमच्या शरीरावर आणि जीवनमानावर खोलवर परिणाम करू शकतात. या वेदना टाळण्यासाठी फक्त औषधच नाही तर त्याबरोबर इतर तंत्राचा सुद्धा वापर केला जायला पाहिजे, ज्याच्यामध्ये नियमित व्यायाम, योग्य आहार, पुरेशी झोप, त्याचबरोबर मानसिक ताणतणावाचं नियंत्रण या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो. या गोष्टींचा वापर करून आपण आपल्या दीर्घकालीन वेदनावर मात करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक द्या, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जे काही नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होत आहेत तर त्याची माहिती तुम्हाला मिळत असेल. एखाद्या विशिष्ट विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुमच्या कमेंटमध्ये जरूर सांगा, ती माहिती तुम्हाला पुरवली जाईल. मेंदू आणि मज्जारज्जू ह्या आजाराविषयी जी काही नवीन नवीन माहिती असते किंवा जी तुम्हाला उपयोगा पडेल उपयोगात पडेल, मेंदू आणि मज्जारज्जूच्या आजारासंदर्भात उपयोगी असणारी माहिती आम्ही दर आठवड्याला तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत.